सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील आता आपल्याबरोबर. बापू, काय सांगताल, काल दोन ठाकरेंची पाचव्यांदा भेट झालेली, परत युतीचे संकेत मिळत आहेत.
दोन ठाकरे पाच वेळा भेटले, अजूनही पाच ते दहा वेळा भेटतील. त्यांचं भेटणं, एकत्र येणं, या घरातून त्या घराला भेटायला जाणं, त्या घरातल्या माणसाने या घरात भेटायला जाणं, हा त्यांचा कौटुंबिक एक भावनिक विषय आहे. परंतु दोन व्यक्ती कोणत्या एकत्र येऊन किंवा दोन, आता जर राजकारणाचा आपण आराखडा बघितला राज्यावर तर हे दोन तसे छोटे पक्ष आहेत आणि त्यांनी एकत्र येऊन शिवसेना, भाजप, आर पी I अशा ह्या महायुतीला कुठलाही राजकीय धक्का पोचणार नाही. यांचं एकत्र येणं म्हणजे कुठलंही राजकीय समीकरण बदलत नाही. महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदा या सर्व निवडणुका महायुती चांगल्या मतानं राज्यात जिंकेल.
संजय राऊतांनी दावा केला की मुंबईबरोबर पुणे असेल, औरंगाबाद असेल, सगळ्या महानगरपालिकेला ठाकरे गटाचा महापौर होईल.
संजय राऊतानं कालच्या विधानसभेच्या वेळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचं नावसुद्धा जाहीर केलेलं होतं. काय घडलं? पंधरा सोळाच्या आमदारच्या वर गेली नाही ती दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये. आणि आता संजय राऊत काय बोलतो, याला रावत्या बोलण्याला काय अर्थ नाही. कुठलंही राजकीय गणित न मांडता भपकेबाज बोलून पक्षाचं अस्तित्व जिवंत ठेवणं या पलीकडे सध्या राऊत आणि उद्धव साहेबांच्या हातात काय सुद्धा राहिलं.
अनेकांनी खरं तर युती होणे म्हणून देव पाण्यात ठेवलेत, मात्र वाद बहुत दूर गेले असे देखील त्यांनी शेर मारले.
कुणी कुठला देव पाण्यात ठेवला नाही, सगळ्यांचं देव देव्हाऱ्यात व्यवस्थित आहे. तर सगळ्या नेत्यांच्या धर्मपत्नी देव्हाऱ्यातल्या देवाची चांगली दररोज पूजा करतायत. देव पाण्यात आहे ते राऊताच आहे. त्या मुळात रावताय घरात देव आहे का नाही बघायला लागलं, असला तर ते पाण्यात नाही, त्यांनी टिपाडात बुडवून सुद्धा ठेवला आहे की काय बी करून युती झाली पाहिजे. स्वप्न बघतंय मोठी काय, तर काही याचा परिणाम होणार नाही. कुणी एकत्र येण्यानं या कुठलंच राजकारण बदलत नसतं.
दोघं एकत्र येतील का? पण अजून मनसेकडून कुठलीही तशी अधिकृत घोषणा झालेली नाही.
आता मुळात जे काय चाललंय गेल्या दोन तीन महिन्यात ते थोडंसं लाजीरवाणच आहे. सतत उद्धव ठाकरे साहेबाकडून दहा वेळा बोललं जातंय, दोघ आम्ही एकत्र आलोय कायम राहण्यासाठी आलोय, पण अजूनही राज ठाकरे एक शब्दही बोललेले नाही.
पण
जरी उद्या एकत्र आले तरी आतापर्यंत झालेला अवमान उद्धव ठाकरेंचा भरपूर मनसेने केलाय. मनसे यात शांत राहून बरंच काही साधून गेलेले आहे. जे अठरा वर्षात छळ केला राज ठाकरेंचा, त्याचा मौनातनं बदला घ्यायचं काम राज ठाकरे करायला लागले.
रामदास कदमांनी देखील असे काही आरोप केलेले आपण ऐकलं असेल की मातोश्रीबद्दल काय नक्की तर तुम्ही देखील त्या काळात त्यांच्याबरोबर होता,
मी त्यावेळी शिवसे आय काँग्रेस पक्षात होतो, त्यामुळं त्या बाबतीतलं एवढं नाही.
मग काय
फक्त मला एवढं माहीत आहे की ग्रामीण भागात सुद्धा त्यावेळी कोण म्हणायचं दोन दिवसापूर्वीच वारले, कोण म्हणाय नाही नाही व्हेंटिलेटरला आहेत अजून वारले नाही, हे मात्र चौका चौकात सगळीकडे ऐकायला येत होतं. आणि दोन दिवस चर्चा होती. एक माणूस म्हणला की नाही दोन दिवसापूर्वी साहेब वारले, तर दुसरा म्हण नाही नाही अजूनही जिवंत आहे. ह्या मात्र चर्चा प्रामाणिकपणाने मी त्यावेळी रस्त्यावर खेड्यापाड्यात ऐकलेली.
रामदास कदमांच्या वक्तव्य समर्थन करताय?
मी पुन्हा ह्या दोघांच्या वाक्याविषयी समर्थन कराय मला अधिकार नाही, कारण मी आहे काँग्रेसमध्ये. पण ज्या अर्थी रामदास कदम साहेब साहेबांसारखा एक ज्येष्ठ शिवसेनेचा त्यावेळचा नेता अशा पद्धती विधान करतो, त्यावेळी आधार असल्याशिवाय अशी विधानं होणार नाही.
आपण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येतात, काय नक्की आपल्या भाग ग्रामीण भागात चालले, युती राहील अशी?
निश्चितपणानं महायुती सगळीकडे राहील. महायुती करणं हे सर्व नेत्यांची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे त्यांचं. कारण नेत्यांच्या निवडणुका संपलेल्या आहेत, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. कार्यकर्ते वाऱ्यावर सोडणं कुठल्याच नेत्याचं वागणं बरोबर ठरणार नाही. त्यामुळे शिवसेना, भाजप, आर पी I जबाबदारीने सर्व नेते या महायुतीतून निवडणूक करतील आणि त्या कराव्यात या मताचा मी.
आज तुम्ही देखील बैठक घेतली सांगोल्यामध्ये, काय चर्चा झाली नक्की?
सांगोल्याची आमची चर्चा सेना, भाजप, आर पी I ह्या तिन्ही पक्षाच्या महायुतीतून आम्ही ही उद्याची निवडणूक करणार आहे. आत्तापर्यंत सगळ्या निवडणुका आम्ही अशा पार यशस्वीरित्या पाडल्या. तिन्ही पक्षाचा सन्मान राखून या निवडणुका आत्तापर्यंत सगळ्या झालेल्या आहेत, उद्याची तशीच होणार नाही. आणि मी जबाबदारीनं आज माझ्या जवळ भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष बसले, येणाऱ्या या निवडणुका आम्ही दोघं आमच्या आर पी आयचे नेते खंडू सातपुते सगळी मिळून एकत्रच लढू आणि एकत्र विजय संपादन करू.
आणि मुंबईचा महापौर महायुतीचा असेल?
मुंबईचा महापौर हा महायुतीचाच असणार आहे. मुंबईच्या महानगरपालिकेवर म्हणजे भगवा झेंडा फडकणार.
संजय राऊत तेच म्हणतात, भगवा झेंडा फडकणार, भगव्या रक्ताचाच येणार.
महायुतीचा फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीचा भगवा झेंडा फडकला.